ती खेडेगावात राहणारी होती आणि तिचा नवरा शहरात राहत होता. तिचं लग्न झालं आणि पहिल्या रात्री बेडवर अंथरलेली पांढरी बेडशीट पाहून ती म्हणाली, काय हो, मी प्रत्येक ठिकाणी आणि टी व्हीतसुद्धा पाहिलं आहे की हनीमूनच्या रात्री बेडवर नेहमी पांढरी बेडशीट का अंथरतात? आणि तिचा नवरा म्हणाला, थांब, तुला तेव्हाच कळेल जेव्हा आपला हनीमून होईल. पल्लवी एका खेडेगावात राहणारी मुलगी होती. तिचं प्रतीकसोबत लग्न झालं. प्रतीक शहरात राहणारा मुलगा होता आणि त्यानं त्याच्या मित्रांसोबत पैज लावली होती की तो लग्न करेल ते सुद्धा अशा मुलीसोबत जिने आधी कोणाशीच संबंध नाही ठेवले. आणि त्याचे मित्र त्याला हसले आणि म्हणाले, शक्यच नाही, कारण आजकालच्या जगात अशी पवित्र मुलगी शोधूनही सापडत नाही. प्रतीक म्हणाला, जर मला अशी मुलगी नाही सापडली तर मी लग्नच करणार नाही. त्याचे मित्र म्हणाले, मग तुला आयुष्यभर बिन लग्नाचंच राहावं लागणार. प्रतीक म्हणाला, नाही, मी सुद्धा लग्न करणार, पण व्हर्जिन मुलीशीच लग्न करणार. त्याचे मित्र चॅलेंज करून म्हणाले, अशी मुलगी तुला भेटणं कठीण आहे आजच्या जमान्यात, कारण सगळ्याच मुली आजकाल लग्नाच्या आधीच कोणाबरोबर तरी इंटिमेट झालेले असतात आणि तो अनुभव घेऊन बसलेल्या असतात आणि प्रत्येकीचा पडदा हा फाटलेलाच असतो. प्रतीकला मात्र हे अजिबात मंजूर नव्हतं की त्याच्या बायकोनं लग्ना अगोदर कोणाशी तरी संबंध ठेवावेत, कारण तो स्वतः एक निष्ठावान मुलगा होता. त्यामुळे त्याला त्याची बायकोसुद्धा निष्ठावान हवी होती, जी त्याच्याशी प्रामाणिक असेल. मग त्यानं मुलींची शोधाशोध सुरू केली आणि त्यानं त्याच्या घरच्यांना सांगितलं की मला शहरातली मुलगी बायको म्हणून नको, मला तुम्ही एखादी खेडेगावातली मुलगी शोधा जिचं शिक्षण कमी झालेलं असलं तरी चालेल. कारण त्यानं ऐकलं होतं की खेड्यातल्या मुली हा साध्या सरळ असतात, कॉलेजला वगैरे जाणं त्यांचं होत नाही जास्त आणि म्हणून त्यांचे बॉयफ्रेंड वगैरे नसतात. मग त्याचे आईबाबा तर खुश झाले आणि तिच्या आईच्या नातेवाईकांमधली एक मुलगी ते पाहायला गेले आणि त्यांना पल्लवी पसंत पडली. आज ते पल्लवीला पाहायला गेले. लाजरी बुजरी पल्लवी आठवी पास झालेली होती आणि ती खांद्यावर पदर घेऊन चहा घेऊन आली. तिनं नजर उचलूनही प्रतीककडे बघितलं नाही. तिने फक्त त्याचे पाय बघितले आणि प्रतीकला वाटलं, जी मुलगी वर बघत सुद्धा नाही होणाऱ्या नवरदेवाकडे, याचा अर्थ तिने आजपर्यंत कोणालाच बघितलं नसेल. मग ते दोघे टेरेसवर गप्पा मारायला गेले आणि तो तिला म्हणाला, तुझ्या काय अपेक्षा आहेत होणाऱ्या नवऱ्याकडून? आणि ती म्हणाली, काहीच नाही, पण तुमच्या काय अपेक्षा आहेत होणाऱ्या बायकोकडून? प्रतीक म्हणाला, माझ्या अपेक्षा अशा काहीच नाहीत, पण फक्त एक हौस आहे. मी तुला आपलं लग्न झाल्यावर हनीमूनला घेऊन जाणार. आणि ती भोळेपणात म्हणाली, हनीमून म्हणजे काय असतं? आता हिला हनीमून म्हणजे काय असतं हे माहीत नाही म्हणजे प्रतीक आणखीनच खुश झाला आणि म्हणाला, अरे वा, माझी बायको तर खूपच गावंढळ आहे, म्हणजे हिला कसलाच प्रणयाचा गंध नाही. आणि प्रतीक म्हणाला, तुझं शिक्षण कमी झालेलं आहे म्हणून हे तुला माहीत नाही, पण हरकत नाही. हनीमून ही सांगण्याची गोष्ट नाही, करून दाखवण्याची गोष्ट आहे. मी तुला तेव्हाच सांगेन, फक्त आपलं लग्न होऊ दे, मग तुला कळेल की हनीमून म्हणजे काय असतं. आणि तुला सांगतो, आमच्या अख्ख्या खानदानात मीच पहिल्यांदा हनीमूनला बायकोला घेऊन जाणारा ठरणार आहे. पल्लवीला आता अल्लडपणे थोडीशी हसली. हनीमूनच्या उच्चाराने ती लाजली नाही किंवा घाबरली नाही. म्हणजे प्रतीकला आणखीनच खात्री वाटली की हिला हनीमून म्हणजे काय ते माहीतच नाही आणि ती या बाबतीत अडाणी आहे आणि हीच माझ्यासाठी परफेक्ट आहे. ही व्हर्जिन आहे अशी त्याची खात्री तेव्हाच पटली. आता त्याला कोणीही कधीच हात न लावलेले, कोणीही न भोगलेली कुमारी कोरी करकरीत बायको मिळणार म्हणून तो खुश होता आणि आपण पैज जिंकली असं तो त्याच्या मित्रांना आत्ताच सांगायला लागला. मित्रांना त्यानं बॅचलर पार्टी दिली. त्याचे मित्र त्याला म्हणाले, तू आत्ताच इतका खुश होऊ नकोस. ती खरी व्हर्जिन आहे की नाही ते तेव्हाच कळेल जेव्हा तुमची पहिली रात्र साजरी होईल. आणि प्रतीक म्हणाला, अरे मी सांगतो ना, तिला काहीच माहीत नाही यार. हनीमून म्हणजे काय असतं हे सुद्धा तिला माहीत नाही. मग अशी मुलगी कोणासोबत तरी इंटिमेट झाली असेल असं मला वाटत नाही. अरे आजकालच्या मुली किती तयारीच्या आहेत माहीत नाही का तुला? पण पल्लवी हनीमूनच्या उल्लेखाने लाजलीसुद्धा नाही. आणि ती इतकी मला भोळेपणात विचारत होती की हनीमून कसा असतो, म्हणजे विचार कर की तिला काहीच माहीत नाही यार. आणि आता त्याचे मित्रसुद्धा चक्रावले आणि म्हणाले, खरंच की यार, ही खूपच भोळी दिसते, म्हणजे हिनं कधी पिक्चरमध्ये सुद्धा पाहिलेलं दिसत नाही. प्रतीक, खरंच तू लकी आहेस यार. आता लग्न जवळ आलं. प्रतीक आणि पल्लवीचं गावाकडेच तिच्या वडिलांनी लग्न लावून दिलं. लग्न झालं, पूजा झाली आणि ती प्रतीकला म्हणाली, अहो तुम्ही मला म्हणाला होता ना लग्न झाल्यावर हनीमूनला घेऊन जाल, मग चला ना आणि दाखवा ना मला कसा असतो हनीमून. तसे आता लाजून सगळे हसायला लागले. आणि मग पल्लवीच्या लक्षात आलं की तिची काहीतरी चुकले बोलताना. ती पुन्हा प्रतीकला म्हणाली, अहो माझं काही चुकलं का हो बोलताना, सगळे का हसतात मला? प्रतीकनं तिच्या हाताला पकडलं आणि तिला म्हणाला, तू सारखं सारखं हनीमून हनीमून करू नकोस बरं, म्हणून सगळे हसतात. ती म्हणाली, इतकं काय असतं हनीमूनमध्ये म्हणून ते हसतात? तुम्ही सांगा ना मला, तुम्ही मला काही सांगतच नाही म्हणून मग असं होतं. प्रतीक म्हणाला, थोडासा धीर धर, मग तुला सांगतो.
आणि सांगून नाही तर करूनच दाखवतो हनीमून म्हणजे काय. मग आणखीन दोन दिवसांनी दोघेही हनीमूनसाठी निघाले आणि प्रतीक तिला एका थंड हवेच्या ठिकाणी हनीमूनसाठी घेऊन आला. मग तिथल्या थंड वातावरण पाहून ती हरकून गेली आणि म्हणाली, असं असतं का हनीमून? हे थंड थंड वातावरण म्हणजे हनीमून का? प्रतीकला तर आता खूपच एक्साइटमेंट वाढली होती. हिला तर काहीच माहीत नाही आणि तिला हनीमून म्हणजे काय ते सांगताना किती मजा येणार. मग तो तिला त्या हॉटेलमध्ये एका रूममध्ये घेऊन आला आणि ती म्हणाली, अहो आता तरी सांगा ना हनीमून म्हणजे काय असतं? तो म्हणाला, थांब गं, आत्ता रात्र होईलच, हनीमून म्हणजे काय असतं ते रात्री समजतं. आणि मग आता ती रात्र होण्याची वाट बघत बसली आणि तो तिला घेऊन रूममधून बाहेर आला आणि त्यानं ती सगळी रूम फुलांनी डेकोरेट करायला लावली आणि तिला म्हणाला, तुला भीती वाटत नाही ना हनीमूनची? ती म्हणाली, का भीती वाटण्यासारखं इतकं काय असतं त्यात? तो म्हणाला, कळेल कळेल, पण तू ओरडायचं नाही बरं का, शांत पडून राहायचं, तुला काहीच होणार नाही, माझ्यावर विश्वास आहे ना? ती म्हणाली, तुम्ही मला इतकी का भीती घालताय, काय असतं हनीमूनमध्ये? ती सतत त्याला विचारायची पण तो सांगत नव्हता. मग शेवटी रात्र झाली आणि तो क्षण आलाच ज्याची ती आणि तो खूप वाट बघत होते आणि ते दोघे बेडरूममध्ये आले. मग सजवलेली ती रूम बघून ती म्हणाली, अहो यालाच म्हणतात का हनीमून? ही फुलं, या पाकळ्या. तो हसून म्हणाला, नाही. मग तिनं तोंड थोडं वाकडं केलं आणि म्हणाली, म्हणजे याला पण नाही म्हणत का? बरं. आणि बेडवर अंथरलेली ती पांढरी शुभ्र बेडशीट पाहून ती म्हणाली, काय हो, मी टी व्हीमध्ये बघते आणि इथेही बघितलं की ही पांढरीच बेडशीट का टाकतात? आणि तो तिला म्हणाला, ते तुला सकाळी समजेल, आता तू हे ट्राय कर. असं म्हणून त्यानं तिला एक गाऊन दिला. मग ती थोडी तयार झाली, मेकअप केला, गाऊन घातला आणि ती म्हणाली, कधीपासून मी ऐकत आहे पण तुम्ही सांगतच नाही, सांगा ना पटकन, हनीमून म्हणजे काय असतं? तिच्या चेहऱ्यावर आता लाज, लज्जा, पहिल्या रात्रीची नव्या नवरीला असते ती हुरहुर असलं काहीच नव्हतं, फक्त प्रश्नचिन्ह होतं, हनीमून म्हणजे काय? आता तो तिच्याजवळ जाणार इतक्यात त्याचा फोन वाजला. आता त्याच्या मित्राचे सारखे फोन यायचे. काय झालं, कळलं की नाही, ती व्हर्जिन आहे का, असा मित्र म्हणाला. आणि प्रतीक म्हणाला, अजून काही केलं नाही आम्ही, ती खूप अल्लड आहे रे, तिला खूप समजावून सांगावं लागतं. मित्र म्हणाले, लकी आहेस यार, शेवटी तू पैज जिंकली आणि इतकी इनोसंट आणि व्हर्जिन बायको मिळाली तुला. प्रतीक म्हणाला, माझे पैजेचे पैसे तयार ठेवा, मी इकडून आलो की घेणार. आणि मित्र म्हणाले, उद्घाटनासाठी तुझं अभिनंदन, ओपनिंग बॅट्समन आहेस तू तिचा, आता कर मॅचला सुरुवात, असं म्हणून फोन ठेवला.
मग त्यानं तिला जवळ ओढून घेतली आणि ती म्हणाली, काय हे, जरा हळू ना, हात नका लावू, आधी मला सांगा की हनीमून म्हणजे काय असतं. तो म्हणाला, अगं तेच तर सांगतोय. ती म्हणाली, मग लांबून सांगा, हात लावायची काय गरज आहे, मी ऐकत आहे, बोला. त्यानं डोक्यावर हात मारून घेतला आणि तो म्हणाला, अगं हात लावल्याशिवाय कसा सांगू, हनीमून फक्त सांगायची नाही तर करून दाखवायची गोष्ट आहे. असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिनं पुन्हा त्याला दूर ढकललं आणि म्हणाली, दूर व्हा, मी ओरडून सगळ्यांना सांगेन बरं का. तो तिचं तोंड पकडून म्हणाला, वेडी आहेस का तू, ओरडतेस कशाला? आपण दोघं नवरा बायको आहोत आणि नवरा बायकोमध्ये हे असंच करायचं असतं. ती म्हणाली, तुम्ही मला खोटं बोलून इकडे आणलं, तुम्ही खोटारडे आहात, एकतर हनीमून म्हणजे काय असतं हेही सांगत नाही आणि वरून हे असलं सगळं करताय. आता त्याला समजत नव्हतं की तिला कसं सांगावं, परंतु तो आता खूप उतावीळ झाला होता. ती व्हर्जिन आहे की नाही हे त्याला चेक करायचं होतं, पण तिच्याजवळ गेल्याशिवाय, तिच्यात प्रवेश केल्याशिवाय ते शक्य नव्हतं आणि ती तर अंगाला हात लावू देईना. मग आता तो रुसला आणि म्हणाला, ठीक आहे, चल आताच्या आता आपण परत जाऊ. ती थोडी घाबरली आणि म्हणाली, काय झालं? तो म्हणाला, इथे येऊन काय करायचं, हे तुझं ऐकून घेऊ का? तू इतकी अल्लड आणि बिनडोक असशील मला वाटलं नव्हतं. ती थोडी नाराज झाली आणि म्हणाली, सॉरी, पण तुम्ही मला सांगतच नाही तर मी काय करू? मग तो पुन्हा तिच्याजवळ आला आणि तिला गोड बोलून म्हणाला, हे बघ, मी जे सांगतोय तसं कर आणि शांत बस, मग तुला आपोआप कळेल की हनीमून म्हणजे काय असतं, नाहीतर आत्ताच्या आत्ता आपण घरी जातोय. ती थोडी घाबरली आणि म्हणाली, ठीक आहे, करा काय करायचं ते. मग त्यानं खुश होत बेडवरच्या सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या खाली फेकल्या, जेणेकरून बेडशीटवर डाग पडावेत, आणि तिचे कपडे काढून तो तिच्या वर आला आणि ती त्याच्या स्पर्शानं आता लाजायला लागली. तिचे सगळे प्रश्न विसरून गेली आणि त्यानं तिच्यात प्रवेश करण्याची तयारी सुरू केली आणि त्याला जाणवलं की तिला त्रास झाला नाही जास्त. सुरुवातीला थोडं दुखलं, नको नको असं म्हणायला लागली. मग त्यानं तिला थोडं कुरवाळलं, प्रेमानं जवळ घेतली, पुन्हा समजावून सांगितलं, फक्त माझ्या डोळ्यात डोळे घाल, तुला त्रास होणार नाही असं म्हणाला. तिनं तसं केलं. बघता बघता दोघांचंही मिलन घडून आलं. दोघेही एकमेकांच्या कुशीत गाढ झोपले आणि सकाळी सकाळी ती उठली, त्याच्याकडे बघितलं, हसली आणि म्हणाली, किती खोटारडे आहेत ना, अजूनही मला सांगितलं नाही की हनीमून म्हणजे काय असतं. मग उठून ती बाथरूममध्ये गेली. आता इतक्यात त्याला जाग आली आणि त्यानं घाईघाईत सकाळी उठून बेडशीट चेक केलं तर त्यावर रक्ताचा एकही डाग नव्हता आणि त्याला जबरदस्त शॉक बसला. याचाच अर्थ त्याला कळलं की ती पवित्र नाही, ती व्हर्जिन नाही. पण हे कसं शक्य आहे? ज्या मुलीला हनीमून म्हणजे काय माहीत नाही ती मुलगी लग्नाच्या आधीच इतरांशी संबंध कशी काय ठेवू शकते? म्हणजे ही नाटक करत होती का माझ्यासोबत? आता त्याला थोडा धक्का बसला. ज्या अर्थी हिचा पडदा अगोदरच फाटला आहे. त्या अर्थी हिनं आधीच कोणासोबत तरी फिजिकल कॉन्टॅक्ट ठेवलेले आहेत असा त्याचा समज झाला. म्हणजे आपण पैज हरलो, आपल्याला सुद्धा पवित्र बायको मिळाली नाही. आता मित्र किती हसतील असं त्याला वाटलं. आणि ती बाथरूममधून बाहेर आली आणि तो तिला चिडून जाब विचारायला लागला आणि म्हणाला, मला एक सांग, तू लग्नाआधी कोणासोबत असं काही केलं होतंस का? आणि ती आता तिथेच टॉवेल फेकला आणि म्हणाली, आधी तुम्ही मला सांगा की हनीमून म्हणजे काय असतं? तो म्हणाला, रात्री आपण दोघांनी केलं तोच असतो हनीमून, समजलं? आणि आता ती हसली. तिनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, अरे देवा, त्याला म्हणायचं वय हनीमून? मग हे तर आम्ही सारखं उसाच्या शेतात करायचो की. आणि हे ऐकून आता प्रतीकला चक्कर यायचं तेवढं बाकी होतं. या कथेचा पुढचा भाग ऐकण्याची इच्छा असेल तर कमेंट्स करून नक्की कळवा.